देशातील सर्वात मोठी एअरलाईन इंडिगोवर आज देशभरातून टीका केली जाते, हजारो फ्लाईट लेट किंवा डिले झाल्यामुळे. मात्र तुम्हाला माहिती आहे का, हीच इंडिगो कंपनी एकेकाळी अचूक वेळ पाळणारी जगातील 15व्या क्रमांकाची एअरलाईन होती. हे मी नाही तर 2022 मधल्या एका सर्वेक्षणानुसार समोर आलं होतं. इंडिगोचा ऑन टाइम परफॉर्मन्स 83.51% इतका झाला होता, ज्याचा त्यांना अभिमान सुद्धा आहे. म्हणूनच इंडिगोनं आपल्या सोशल मीडिया आणि लोगो खाली सुद्धा ऑलवेज अफोर्डेबल, ऑन टाइम आणि हॅसल फ्री म्हणजेच नेहमी परवडणारी, वक्तशीर आणि त्रासमुक्त प्रवास अशी ओळ लिहिली आणि इतकी वर्ष जपली सुद्धा. मात्र 2025 मध्ये या सगळ्याला अनेक कारणांनी खीळ बसली. एक महिन्यात 14,000 पेक्षा जास्त फ्लाईट रद्द झाल्या. मात्र हे सगळं का झालं आणि जेव्हा अशी परिस्थिती येते तेव्हा लोकांना कोणत्या सोयी मिळतात हे अनेकांना माहीत नसल्यामुळे जास्त राडा झाल्याचं आपण अनेक दिवस पाहिलंय. चला तर मग आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून याबद्दलच सविस्तररित्या समजून घेऊया. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut to cut. देशातील सर्वात मोठी आणि सर्वाधिक प्रवासी उड्डाणं करणारी इंडिगो एअरलाईन सध्या गंभीर संकटात सापडली आहे. हे संकट केवळ प्रवाशांपुरतं मर्यादित नाहीये, तर संपूर्ण भारतीय विमान वाहतूक क्षेत्राशी कंबर मोडणार आहे. मागील 3 ते 4 दिवसात हजारहून अधिक फ्लाईट रद्द झाल्या आहेत, तर कितीतरी उशिराने टेक ऑफ करतायत. या देशातील महत्त्वाच्या शहरात हा गोंधळ निर्माण झाल्याने परिस्थिती दिवसेंदिवस बिघडत चालली आहे. यामुळे प्रवाशांमध्ये तीव्र नाराजी पसरली असून अनेकांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून कंपनीवरील राग आपला व्यक्त केलाय. विशेष म्हणजे कंपनीची ही समस्या फक्त 2 दिवसांची नाही, मागील 30 दिवसांपासून इंडिगोने 1400 पेक्षा जास्त उड्डाणं रद्द केली आहेत. त्यामुळेच भारताची सर्वात मोठ्या एअरलाईन्सची अशी अवस्था कशी काय झाली असा प्रश्न अनेकांना पडलाय. चला आता पाहूयात की आतापर्यंत जे घडलंय त्यामागची कारणं नेमकी काय आहेत. इंडिगो एअरलाइन्सच्या अनेक फ्लाइट्स रद्द होण्यामागे मुख्य कारण म्हणजे 1 नोव्हेंबर पासून DGCA पायलटच्या फ्लाइट आणि विश्रांती वेळेबाबतचं नवं नियम लागू केले आहेत. त्यात पायलटच्या उड्डाण तासांवर मर्यादा आणण्यात आली आहे. रात्रीच्या उड्डाणांवर बंधनं लागू झाली आहेत आणि विश्रांती कालावधी वाढवण्यात आलाय. नवे नियम सुरक्षेच्या दृष्टीने अत्यावश्यक होते, पण इंडिगोचं संपूर्ण नेटवर्क या नव्या चौकटीत बसू शकलं नाही. परिणामी विमान उपलब्ध आहेत, पण त्यांना उडवण्यासाठी क्रू उपलब्ध नाही, म्हणजे त्यांच्याकडे माणसंच उपलब्ध नाहीयेत. नवीन नियमांमुळे रोस्टर पूर्णपणे त्यामुळे विस्कळीत झालंय. सध्या इंडिगोला तातडीनं आणखी पायलटची आवश्यकता आहे, पण 1-2 दिवसात अचानक पायलट्स आणणं सुद्धा शक्य नाहीये आणि त्याचमुळे फ्लाईट्स रद्द कराव्या लागतायत. नोव्हेंबरमध्ये 1200 पेक्षा जास्त उड्डाणं रद्द झाली आहेत, तर डिसेंबरच्या सुरुवातीलाच काही दिवसातच 400 पेक्षा जास्त फ्लाईट्स या ठप्प झाल्यात आणि रद्द झाल्यात. सगळ्यात जास्त गोंधळ हा पुणे, दिल्ली, मुंबई, बंगळुरू विमानतळावर पाहायला मिळाला. रात्री उशिरा फ्लाईट्स रद्द झाल्याची माहिती मिळाल्याने अनेक प्रवाशांना विमानतळावरच रात्र काढावी लागली आणि इंडिगो अडचणीत आल्यावर इतर कंपन्यांनी याचा फायदा करून घेत आपले फ्लाईट्सचे तिकीट सुद्धा दर वाढवलेत, ज्यामध्ये मुंबई पुणे तिकीट लाखांवर पोहोचले तर नागपूर आणि मुंबई हे 30,000 पर्यंत पोहोचले.
Indigo सारख्या मोठ्या नेटवर्कमध्ये एक तासांचा लेटही देशभरातील उड्डाणांना डिस्टर्ब करू शकतो. त्याचनुसार फक्त Indigo नाही तर एअर इंडिया, विस्त्रा, आकासा यांसारख्या कंपन्यांना देखील चांगलाच फटका बसतोय, पण इंडिगोच्या तुलनेनं तो कमी आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्यापैकी अनेक जण विमान प्रवास करतात, पण अनेकदा विमान प्रवासाला निघताना फ्लाईट रद्द होते किंवा तिला उशीर होतो. विशेषतः हिवाळ्यामध्ये हा अनुभव अनेकांना जास्त वेळा येतो, कारण धुक्यांमुळे अशा घटना घडण्याचं प्रमाण अधिक जास्त वाढतं. त्यामुळे प्रवाशांना याचा नाहक त्रास सुद्धा सहन करावा लागतो. मात्र आता तर विमान कंपन्यांच्या नियमांमुळे फ्लाईट्स रद्द झाल्यात. अशा वेळी एअरलाईनकडून प्रवाशांना अनेक सुविधा पुरवल्या जातात हे अनेकांना ठाऊक नसतं आणि त्यामुळे प्रवासी हे संताप व्यक्त करतात. चला तर त्या महत्त्वाच्या सुविधा आणि गोष्टी कोणत्या आहेत त्यावर सुद्धा नजर टाकूया. पहिली गोष्ट म्हणजे नियोजित वेळेनुसार फ्लाईट टेक ऑफ न झाल्यास किंवा 2 किंवा त्याहून अधिक तास उशीर झाल्यास एअरलाईन कंपनी प्रवाशांना जेवण किंवा नाश्ता देते. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे DGCAच्या म्हणण्यानुसार एखाद्या फ्लाईट्सला 6 तासांपेक्षा जास्त उशीर झाल्यास प्रवाशांना 24 तास अगोदर पूर्वनिर्धारित वेळेची माहितीही द्यावी लागते. तिसरी गोष्ट म्हणजे फ्लाईट रद्द झाल्यास किंवा एअरलाईनने प्रवाशांना कोणतीही माहिती न दिल्यास एअरलाईनला 5,000 ते 10,000 भरपाई प्रवाशांना द्यावी लागते. चौथी गोष्ट, जर प्रवासी थांबायला तयार नसेल तर त्याला पूर्ण परतावा दिला जातो. पाचवी गोष्ट म्हणजे प्रवासी थांबायला तयार नसेल आणि प्रतीक्षा 24 तासांपेक्षा जास्त असेल तर एअरलाईनकडून प्रवाशांना मोफत हॉटेलमध्ये राहण्याची व्यवस्था ही केली जाते. सहावी गोष्ट म्हणजे रात्री 8 ते पहाटे 3च्या दरम्यान फ्लाईटचं वेळापत्रक तयार केलं असेल, मात्र 6 तासांनी उशीर झाला असेल तरीही प्रवाशांना त्यांच्या निवासासाठी मोफत हॉटेलमध्ये राहण्याची सोय ही दिली जाते. आणि या महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत त्या लोकांना माहीत नसतात. आता थोडं इंडिगोबद्दलच्या सुद्धा प्रवासावर आपण नजर टाकूया. इंडिगोची स्थापना 2005 मध्ये राहुल भाटिया आणि राकेश गंगवाला यांनी केली होती. पहिल्या एअरबस A320 विमानापासून सुरू झालेल्या या कंपनीनं काही वर्षातच झपाट्यानं विस्तार केला. 2009 मध्ये 1 कोटी, 2012 मध्ये 5 कोटी आणि 2023 मध्ये तर एकाच वर्षात 10 कोटी प्रवाशांना ने आण करणारी जगातली पहिली एअरलाईन ठरली ती Indigo होती. 2010 पासून इंडिगोनं एअर इंडियाला सुद्धा मागे टाकलं आणि 2011 पासून आंतरराष्ट्रीय सेवा सुरू केली. 2025 पर्यंत कंपनीचा मार्केट शेअर हा 65% इतका झाला होता. 2005 ते 2025 या 20 वर्षात इंडिगोनं एक वेगळीच आपली ओळख निर्माण केली होती. एकाच मॉडेलची विमानं वापरून कमी मेंटेनन्स खर्च, जलद ट्रेनिंग, स्वस्त सेवा, वेळेवर फ्लाईट्स, 137 शहरांना दिवसाला 2700 उड्डाणं, जमिनीवर कमी वेळाने सर्वाधिक वेळ हवेत अशी ऑपरेशन पद्धत. एवढंच नाही तर 2024 मध्ये स्वीडिश कंपनीकडून पाणी वाचवणारे नॉझल घेऊन पाण्याचा वापर तब्बल 98% कमी करणारी पर्यावरणपूरक पद्धतही त्यांनी अवलंबली. त्यामुळे इंडिगोला भारतातील सर्वात विश्वासार्ह एअरलाईनची प्रतिमा सुद्धा मिळाली होती. पण 2025 मध्ये हीच प्रतिमा पूर्णपणे डळमळली आहे. ग्राहक वाढले पण त्यानुसार सेवा वाढवता आली नाही, त्यामुळे तक्रारी वाढल्या.
इंधन दर आणि कर वाढल्याने खर्च वाढला व गुणवत्ता घसरली. विस्तारा आणि आकासा यांच्याशी स्पर्धा वाढली. सोबतच एअरबस A320 ही क्लिष्ट सॉफ्टवेअर अपडेट, विमानांचं वाढते मार्ग आणि पायलट क्रू रिलोकेशनमध्ये गोंधळ, हा सगळा गोंधळ निर्माण झाल्याशिवाय हिवाळ्यातील धुकं आणि त्यात DGCAने आणलेलं नवीन नियम हे सगळं एकत्र येऊन इंडिगोचं संपूर्ण शेड्यूल हे ढासळलं आहे. थोडक्यात इंडिगोची आजची जी समस्या आहे किंवा आज जो गोंधळ निर्माण झालाय तो एका कारणामुळे नाहीये, तर गेल्या काही वर्षातील अनेक अडचणी आणि अचानक लागू झालेल्या नियमांच्या एकत्रित परिणामांमुळे हे सगळं निर्माण झाले. आणि आता देशभरातील अनेक महत्त्वाच्या विमानतळावर सुरू असणाऱ्या या गोंधळाबद्दल इंडिगोनं माफी मागितली आहे आणि म्हटलंय की त्यांचं कामकाज येत्या काही तासांमध्ये पूर्ववत होण्यास सुरुवात होईल. मात्र DGCAला सादर केलेल्या अहवालानुसार इंडिगो हे 8 डिसेंबरपासून उड्डाणं कमी करणार आहे आणि 10 फेब्रुवारी 2026 पर्यंत पूर्णपणे स्थिर ऑपरेशन पूर्ववत करेल आणि लोकांना सुद्धा त्रास कमी होईल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे. मात्र तुर्तास आपण इथेच थांबूया. मात्र तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि या सगळ्याबद्दलचं तुमचं मत सुद्धा कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी कट टू कटच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.